कोल्हापुरात सलग तीन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी छत्तीस फुटांवर पोहोचली आहे. असाच पावसाचा जोर कायम राहिला तर पंचगंगा धोका पातळी ओलांडण्याची शक्यता नाकारू शकत नाही. यामुळे शाहूपुरी, कुंभार गल्लीसह नदीकाठच्या परिसरातील नागरिकांमध्ये स्थलांतराची भीती निर्माण झाली आहे. स्थानिक मूर्तिकारांना पावसामुळे मूर्ती बनवण्याच्या कामात अडचणी येत आहेत. या संदर्भात महासत्ता लाईव्हशी बोलताना पुरामुळे व्यवसाय आणि गणेशोत्सवावर होणाऱ्या परिणामांबाबत मूर्तिकारांनी चिंता व्यक्त केली आहे. पाहुयात या संदर्भात मूर्तिकार काय म्हणतायत.
आता पुराची भीती तर भरपूर आहेच इथं. आणि कसं झालं आता सतत दोन दिवस झालं, दोन तीन दिवस झालं पाऊस जोरातच चालू आहे, त्यामुळे जरा नुकसान होण्याची शक्यता भरपूर आहे. तरी स्थलांतर आमचं होते. आता योग्य ठिकाणी हॉल म्हणा, हे म्हणा, ते सगळं मदतीला सगळी लोक येतात. आणि कसं होते, लोकांनी काय वाटते म्हणजे पाणी आल्यानंतर ह्या मूर्त्या भिजतात भिजतात असं ते सगळे लोकांचा जरा भ्रम आहे. जेणेकरून आम्ही काय करतोय, मूर्त्या स्थलांतरित करून व्यवस्थित बुकिंगच्या गणपती आहेत ते आम्ही सगळे व्यवस्थित ज्या त्या ठिकाणी व्यवस्थित ठेवते बुकिंगच्या. आता हे पाणी आहे ते म्हणजे नदी हो, म्हणजे आता नदी पाणी कसं होते, आमचा ओढा शेजारी नाल्या शेजारीच आहे ना आमचं घर, त्यामुळे कसं होते ओव्हरफ्लो होतोय. मग ओव्हरफ्लो झाल्यानंतर ते पाणी आमचं गटारीतलं म्हणा, नळातलं म्हणा, ते पास करत नाही. मग ते रिटर्न पाणी सगळं रिटर्न वर येते पाणी. मग ते वर आले की सगळं रस्त्यावरनं प्रत्येक शेडमध्ये ते सगळं घुसते. आणि परवा दिवशी पाऊस झाला, त्या परवा दिवशी पाऊस मग गणपती नुसतं आणून ठेवलेलं, आणलं पाणी, पाऊस आला मोठा आणि एवढं पाणी शिरलं की गणपती आणि मग गणपती भिजले, एवढंपर्यंत पाणी गेलं तिच्या शेडमध्ये. असं मग कधी पण पाणी येऊ शकते, असं काही हे नाही मोठाच पाऊस व्हावा बारका पाऊस व्हावा तसं नाही, कधी पण पाणी येऊ शकते. ओव्हरफ्लो झालं की नाही ओढा न गटरीनं पाणी लगेच चालू होते फास्ट, आणि एवढं फास्ट वाढते बघता बघता पाणी कधी शिरलं हे कळत पण नाही.
आता पावसाचं प्रमाण इतकं भयंकर वाढले की आता जर पूर आला, म्हणजे माझं घर हे जयंती नाल्या शेजारी आहे, ही आमची पूर्ण कुंभार गल्ली आहे. इथं पावसाचं प्रमाण अतिप्रमाणात वाढायला लागले. जर इथं पूर आला तर आम्हाला हे गणपती हलवायला लागणार. तर मग आम्ही एकत्र येऊन सगळे कुंभार हे गणपती हलवतोय. कुठे आम्हाला जागा मिळेल तिथं स्थलांतरित करतोय. आणि महागाई इतकी वाढल्या, जर हा पूर आला तर आमचं एकतर लेटनं काम चालू झाले, पी ओ पीच्या रिझल्टमुळे लेटनं लागल्यामुळं हा ह्याचं काम इतकं लेट झालं की आता ह्या मूर्त्या जर हलवल्या, पाण्याचं प्रमाण वाढलं आणि जर मूर्त्या हलवल्या तर घरात प्रॉब्लेम होणार. लहान मुलं आहेत, शाळेला जातात, त्यांचा प्रॉब्लेम, गणपती रंगवायचा प्रॉब्लेम स आणि तोंडावर दिवस आले, गणेशोत्सव तोंडावर आल्यामुळं आम्हाला पोरांची पण नुकसान होणार आहे, गणपतीचं पण नुकसान होणार आहे. आणि पावसामुळे कस्टमर कमी यायला लागले, घरातून माणसं बाहेर पडत नाही, त्यामुळं प्रत्येक ठिकाणी आमच्या शाहूपुरीत स्टॉल लागलेले आहेत. आणि जर पूर आला तर सरकारनं आमच्याकडे, आणि एवढी महागाई वाढल्या की आता हे जर नुकसान झालं तर सरकारने आमच्याकडे बघून काहीतरी मदत करावी आम्हाला, एवढीच माझी अपेक्षा आहे.
ॲक्च्युली आमचं काम दसऱ्यापासून चालू होतं, तर पी ओ पीची बंदी बंदी पण लागली तोंडावरती, त्यामुळे नागरिकांना आणि आम्हाला कुंभार समाजासनी ताण वाढला आहे. त्याच्यामुळे रात्रंदिवस काम करायची पाळी आलेली आहे लोकांच्यावरती. आणि पावसाची पण सततधार पाऊस असल्यामुळं तिथं जर पाण्याची पण आम्हाला थोडीफार भीती वाटू लागलेली आहे. जर पाण्याचा जर दाब वाढला तर उद्या स्थलांतर करावं लागलं तर नागरिक कुंभार समाज एकमेकाला मदत करतात आणि किंवा कुठे जागा मिळेल तिथं आम्ही स्थलांतर करतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.